बदलापूरच्या आरोपीला शिंदे सरकारने शिक्षा दिली हे Mahavikas आघाडीच्या नेत्यांना पचलं नाही. खासदार सुप्रिया सुळेंना बलात्कार करणाऱ्याचा एवढा पुळका का? बदलापूरच्या आरोपीचा एन्काऊंटर झाला आणि इकडं Mahavikas आघाडीच्या लोकांना सुतक पडलं. नेमकं घडले तरी काय, तुम्हीच बघा. बदलापूरमध्ये २ अल्पवयीन मुलींवर अत्याचाराची दुर्दैवी घटना घडली आणि त्यानंतर घटनेतील नराधमाचं पोलिसांनी एन्काऊंटर केलं. अक्षय शिंदेचा अंत झाल्यावर अवघ्या महाराष्ट्राने आनंद व्यक्त केला, पण मविआच्या नेत्यांना बलात्काराच्या मृत्यूचं सूतक पडलेलं दिसतंय. घटना घडली त्या क्षणापासून विरोधकांनी सरकार, गृहमंत्री आणि पोलिसांना धारेवर धरलं. पोलिसांचं कौतुक सोडाच, पण एन्काऊंटरवरून अनेक आरोप विरोधकांनी केले. उशिरा उठलेल्या सुप्रिया सुळेंनी मात्र आता या प्रकरणातही खुसपट काढायला सुरुवात केलीय. एरवी महिला हक्काच्या बाता करणाऱ्या सुप्रिया सुळेंना बदलापूरच्या चिमुकल्यांना न्याय मिळाला या आनंदात लावलेल्या पोस्टरवरही आक्षेप आहे. मुंबई आणि राज्यभरात या घटनेनंतर फडणवीसांचा फोटो असलेले बॅनर्स लावण्यात आले. या घटनेवर सुप्रियाताईंनी जोरदार हल्लाबोल केला. एका नराधमाबद्दल सुप्रिया सुळेंना एवढा कळवळा का? ट्रिपल तलाकचा मुद्दा असो, कलकत्ता बलात्काराचे प्रकरण असो किंवा बदलापूरचे, सुप्रियाताईंनी कायमच पीडित महिलांच्या विरोधात भूमिका घेऊन बलात्कारी आणि अत्याचाराची बाजू घेतली. बलात्काराच्या समर्थनार्थ अश्रू ढाळणाऱ्या या मविआ नेत्यांची नक्की मानसिकता काय हे महाराष्ट्राला कळायलाच हवं. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.